आले लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, पाणी थेंब थेंब गळ. चल ग राणी गाऊया गाणी, नाचूया पाखरा संग, ढगाले लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. आज कसा का नामदेव ते दादा कोण घुसला रे बापा? ढगाले लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. या मायले का कुठूनच आठवण आलं बा मले. तो नामदेव भाऊ, अरे खाले पाण्याचं पाणी गळून राहिलं ना राजा. बापा रे, एवढं टपकून राहिलं तर. हो दगडू, तू मजा घेता का का? आई बाबा, तुमची मजा घेत नाही मी. मा जिंदगी पुरा सत्यानाश झाला. काय सांगू, मला काही समजून नाही राहिला आता. हा, पुरं मा डोक्याला टेन्शन आहे. असं वाटते मी पागल होतो आता. झाला रे बा, असा कोणता सत्यानाश झाला बा? हं? काय नेमकं काय घडलं काय पण त्याबरोबर? हो, काय सांगू तुम्हाला, हा बुडा सुचून देत ना हो? हं? या बुड्याचं टेन्शन आहे मले. धाव धाव काही ना काही उकरून आणतेस. हा, नुसतं भांडणाचंच मुई आहे हा बुडा. काय केलं त्या बुड्यानं? कोणत्या आपण आणली आता? देखो, काय सांगू राजा तुम्हाला, माय दात माय झोटात. मा आबा एवढा लोफर आहे, एवढा गावातही कोणी नाही. या वयात बुडा, हा, बुड्या पटून राहिला. सांगा, या वयात ही बाई पाहिजे बुड्याले? मसनात गौऱ्या गेल्या त्या बुड्याच्या. ते सांगायच्या अगदी लाज वाटून राहिली. हा, आता सांगा, गावात जर माझं झालं तर मला खाले पाहूनच चालणार गावात. हा, वर तोंड काढायला जागा नाही ठेवली मा आबानं. सांगा, एवढा मूर्ख आहे मा आबा, नालायक माणूस आहे. वय काय करून खा राहिला. ती नको बोलत जाऊ. ते आबा काल बाईन भाई पटवून दे तुले का काही बोलत राहते का आहेत? हा, पटीन असं सांगत जाय बा. तो बुडाले का दुकानात जाऊ जाऊ तर थंडागार राहिले का बोकड्याचं मटण इकू इकून. तू म्हणतो बुडी पटवली, काही बोलत राहत. काय तुम्हाला काय खोटं वाटून राहिलं का? त्या गंठई माय पटवली मा आबानं. हा, किराणा नेऊन देते तरी 2-2 घंटे जाऊन बसते मा आबा. हा, त्या मोतीराम बुड्यानं डायरेक्ट पकडला ना बुडा तटीसा. हा, काय बुडा बुडी करून राहिले ते काहीच. हा, त्या दोघांची मस्त मस्त झमकली मोतीराम बुड्याची मा आबाची. मायचं का हे घंटे माय बी चालून निघली का रे बापा? त्या बुड्यानं अटी फटकणं टाकलं का रे बापा? मला का हा बुडा लयच बावना रे बापा. कुठी जटी बोटी तटी पाणी काढीन रे बापा. हा काही खरा नाही बापा. ते आबा म्हटलं की नाही का घंटाच लागते रे बापा. का बा, यातून काहीतरी पर्याय काढा बा, मला काही सुचून नाही राहिला आता नामदेव भाऊ. हो, मा डोकं बिलकुल काम करणंच बंद केलं. असं वाटते घरी जाऊन त्या बुड्या मस्तकात गोटाच टाका मोठा. हा, खलास डायरेक्ट. हा, बदनामी व्हायचं काम नाही गेल्यावर तर. हा, मरत बी नाही एकत. हा, एवढा झाला तरी डंगळला. मोतीराम बुड्याला सांगता की तू? हा, मोतीराम बुड्यान ते आबाले समजून सांगितलं असते, दोघांचे लय पटते, एकामेकाचं बरोबर ऐकतात ते. कसं मी काही बोललो तर मग कसं ते आबा भपकाईन ना मावर. म्हणून कसं तू मोतीराम बुड्याचंच जाय. मोतीराम बुडा समजून सांगू शकते ते आबाला फक्त.
त्या अगदर मोतीराम बुड्याजवळ गेलतो ना, मोतीराम बुड्याला सांगितलं की बा त्या महाबाल समजून सांगा. तो बुडा म्हणे माझ्या हातावर राहत, तो लोफर आहे म्हणे, मी त्याच्या नांदी नाही लागत म्हणे. हा लोफर या कोण नांदी लागीन म्हणे, समजून सांगू सांगू म्हणे किटकारलो मी, मला चाटा मारू आला म्हणे तो. हा बेजा लोफर आहे म्हणे, आपण नांदी नाही लागत म्हणे. तिकडे गावात कोणी येत असेल म्हणे त्या आबाल समजून सांगायले तर त्याला सांगायला लावा म्हणे. आणि लेका आता काय करा रे बा या बुड्याचं? हा? पहिले लेका दोन तीन कांड केले, आता या आताही करून राहिला. म्हणजे काय बापा हे मोडतच राग आहे बा या बुड्याचं. कधी सुधरीन का हे बुड? हा गावातल्या का जवान पोरे लफडी नाही, पण हा बुडा लफडी काही सोडत नाही. मागे ते गुंफा बुडी पटवली, आता हे बुडी पटवली. काय बापा एक एकच आणते मांग. हो जवान पोरेची असो की नसो, पण या बुड्याचं बाबा तुम्ही काही ना की दोन गोष्टी समजून सांगा राजा. चला थटलो कसं माहित आहे का, या बुड्याला जर दोन गोष्टी समजून सांगितल्या ना तर जरासं सुधरीन तरी. हा तुमच्या म्हटलं ऐकीन तरी, नाही तर मग कसं मले राजा आहे तोंड दाखवायला जागा नाही राहणार हो कुठं. बरं बरं तू म्हणून राहिला तर मी येतो, पण आता नाही ना, संध्याकाळी येईन मी. संध्याकाळी सांगेन त्या बुड्याले बसून चांगलं. हं? कसं शांतता असते चांगली. हा, बाहेर बसले पटांगणात की मग बरोबर सांगता येते. बरं संध्याकाळी या की कधी या, पण या फक्त त्या बुड्याला समजून सांगा तुम्ही, नाहीतर मग मी त्या बुड्याचा पिशर काढल्याशिवाय राहणार नाही राजा. हा मी सांगतो पट्टा काढीन आणि झप झप झपकून लाईन त्या बुड्याला, मग मरो किंवा तो सायाला. हा मी काहीच विचार नाही करणार आता. तुम्हाला आता सांगून राहिलो नामदेव भाऊ, समजून सांगायचं ठीक, नाही संध्याकाळला सांगितलं ठीक तुम्ही ना, नाहीतर मग बुड्याचा पिशार काढ तुम्ही आता. हा कारण मा डोक्यावर गेलं हे काम. हो मी येतो ना रे, तू जाय मार फारू नको फक्त. हा मी सांगतो त्या बुड्याला समजून. हो आले तर ठीक, नाही तर बुड्याचा पिशार काढतो मी आता, पट्टानं वाजवतो बुडा. हा त्याशिवाय बजेटच नाही ना त्या जळल्याचा, वय वयच करून राहिला ना, नाही दुकानच घेतो कापून, वय वय करायचंच काम नाही. ए बाबा मली जा लागेन बा, सरपंच आले देवीदासले सांगा लागेन गड्या अशी अशी घटना आहे आणि आपल्याला मोड्याला लागतं, बुड्याला समजून सांगाच लागेल, आणि मग असे नोकरी करीन तो बुडा. बाबा उठ लवकर नामदेव बाबा, काही ना काही भिरोड येतेच पण मागं आहे की गावात काही ना काही आहेच सुरू. विश्राम भाऊ त्या बुड्याचं काही माधन चालू आहे. तुम बुडा म्हणतात बा त्या घंट्या मायला भेटायला जाऊन आला म्हणतात बा.
गोळ्या समाधान माई कानावर आलं हे उडत उडत. हं, पण पक्की खबर नाही गड्या आपल्याजवळ. हो उडत उडत आहे फक्त.
हे बाई इज्जतदार होतीन बा, अशी कशी का बावन झाली काय माहित बा. हा अचानकच हा बुडा पकडला बा या बुडीनं, काय बा. हा आदलो काहीच नाही केलं बा तिनं.
अबे काही काही अंगच्याच बावन असतात ना बे, हे पहिलेच बावन अशी आपण का पाहायला गेलो. हा आता हे कसं उघडकीस आलं म्हणून माहित पडून राहिलं आपल्याला.
बुड्याली जरा काही लाज वाटत नाही राजा. हं आपल्याला नातू आहे, नातात लग्न राहिलो. हं, या वयात हे ढोंगरे शोभतात काय बुड्याली? हं मसनात घवऱ्या गेले नाही बुड्याचे, पण साज हेही वयात लफर कामं करून राहिले ते बुडं.
बापा समाधान पोते बुडं पहिल्यापासून तसं झाला, बचपनापासून त्यानं बाया फिरवल्या, बरामपूर गाजवल्या त्यानं, तमाशे तर असे उडे फडकी बस 25 चक्कर वावर गेलो आणि त्याच्यामध्ये बिडी काढीन बाई म्हणजे लुगल्या. हं? तो काय सुद्धा आहे काय? हं साऱ्या गाज नांदात त्याले.
पण आता सोडायला पाहिजे बुवा, आता हे काय वय राहिलं का साज त्या बुड्याचं? हं काही करत राहते की ते बुडं निका लोफर कामं.
त्या शोक लागला भाऊ, एकदा नान लागला बाईचा की काही सुटत नसते तो. ह कसं लुगडंच पाहिजे माणसाले. नाही, या डोंगराने लहानपणापासून शोक केले ना, कोणी म्हणणार बोलणार नव्हता ना, एकटाच लाल होता ना रघु बापाले. 25 एकर जमीन होती, पैसा आदला बम होता, कोण म्हणीन मग गळ्याला कोण हटकीन. हा मग कसं लहानपणापासून शोक कोणाला तो लुगड्याचा, बायाचा नान त्याला पहिल्यापासून आहे. आता कोण हटकणार आहे बाबा त्याला? हं, ना तू म्हणत असेल ना, त्या म्हटलं ऐकते का तो? त्याला तर पुरी चटक लागेल. माय बापानंच काही म्हटलं नाही, एकटा लाल होता तर. हा, आता काय कोणाला ऐकते का तो पुढं?
बा सरपंच दुकानात काजू बदाम पिस्ता केसर मेसर नेलं म्हणतात त्या बुड्यानं. हो, आणि त्या बुड्याचं शिलाजीत बी आहे म्हणतात. हो, पुरा नखरेला आहे तो. लगा लग्न झालं की पोरा खायला भेटत नाही शिलाजीत, आणि या बुड्याला अजून अजून शिलाजीत खाते हा बुडा. सांग हा, मग काय सर्व काय करीन तर काय ना वया भाऊ.
त्या रघु बुड्याचा बापही तसाच होता म्हणतात, मा बाप सांगे नवले बेजा बावन होता म्हणतात. पहिले 100 एकर जमीन होती रघु बुड्या बापाजवळ, तर त्याच्या बापाने लुगड्यात गमवली, पोराने 25 एकर होती राहिली सुईली ती लुगड्यात गमवली. आता नातू भूमिहीन करून टाकला लुगड्याच्या पायी. हे बेकार हा नान लुगड्याचा हा. म्हणजे माणसाला रस्त्याला जाणते हा, भिकीलेच लावते डायरेक्ट लुगडं, बेकार आहे नाही.
सगळे हो, काय गप्पा चालू आहेत रे बाबा. बाबा साधू आला काय बापा? तो रघु बुडा पकडला ना तिकडे घरात.
कोण पकडले रे बापा त्याले?
कोण पकडीन, बुड्याचा सोबती मोतीराम बुडा घरात पकडले, डायरेक्ट धाड टाकली बुड्यानं. हा, दोघे जण एका ठिकाणी होते, पकडले ना दोघांनी बी. माधून झाला का गावात? माधून झाला काय? काढला का मग बुडा बुडी? आता हे काढणार कोण आता तो मोतीराम बुडात माहित आहे त्याचा सोबती आहे रघु बुड्याचा, तो का आता माधून करते. पण कसं आजूबाजूचं यायला माहीत पडलं की घरात बाहेर का चालू होतं म्हणून कांड. हा, कसं थोडंसं माझं झालं ना, जोरजोरात बोलेन मोतीराम बुडा, म्हणून तसं तडच्या आजूबाजूच्या लोकांनी ऐकलं. तर मग एक जण भेटला आता मला, त्यानं सांगितलं मला की राजा साधूबा असं असं आहे लेक. हा, असं असं झालं बा. सांगा बरं किती लोफर आहे बुडा. मोतीराम बुड्याला काय भेटते काय माहित, लेकाला घंटा उठला सुटला की लेकाचा त्याच्या त्या रग्याच्याच नांदी लागते. हा, या बुड्याची, या मोतीराम बुड्याची बुडी धरायला पाहिजे एक दिवशी रघु बुड्यानं, मग समजून आले कसं असते तर. हा, लय झाक झाकते ह्या मोतीराम बुड्याचा रघु बुड्याचा. हा, मार खाऊ द्यायला पाहिजे ना त्या रग्याले एक दिवस चांगला दाबून. नाही, तुम्ही जर साथ देसान तर कसं रघु बुड्याला मार खायला लावतो मी. हो, चला डायरेक्ट गंठेले सांगून देऊ इकडे असं असं आहे, त्या मायच्या सोबत कसं. हं, हा असा नखरे करून राहिला हा बुडा, त्या मायले त्रास देऊन राहिला. ते काय एखादी दोन लावून सांगा. हं, आताच मारामारी होती आपल्या का झमका झमकी. तुम्ही म्हणत असाल सोबत चालत असाल नाही तुम्ही सांगतो त्या गंठ्याले.
नाही बापा, आपण का शिवल्यासारखे धंदे करतो का बापा? नाही बाबा, आपल्याला ते चिवडे कामं येत नाहीत. हा, ते राहू दे बापा. हा, त्याचा तो पाहिन बापा, गंठ्याला तसं माहीत पडलं तर गंठ्या पाहिन काय आता, पण आपल्या तोंडात नका सांगू रे बापा.
पुढे वळ लागून राहिला हो, चिटका चिटकीन काय आपण आपत आणतं घरावर घेणं देणं काही नाही बापा, चालल्या द्यायचं चालले, आपल्याला काही घेणं देणं नाही. हा, सुख दुःख नाही रे बापा साधू. हा, रिकाम्या कामं करशील नाही तर सांगशील त्या गंठ्याला जाऊन का उलटे घरावर घेऊन गोटे येतात बरं. हे काय खरं नसते, लपड्याचं काम हे बेकार असते. हा, आता अगोबना करू नको बाबा, सांगू फांगू नको काही. काय एवढा पागल दिसला का मी सांगायला जाईन तरी? तुम्ही जर साथ देसाल तर मग सांगेन मी लागलं असतं. मला कोणी सपोर्ट असला तर सांगायला जाईन मी, नाही तर मी एकटा जातो का तरी? हा, तो घंटा कोणता सुधार आहे बापा, आठाने पडेल मग पोरगा आहे तो बी. काही रिकामे कामं करू नको आणि आम्ही काही रिकामे कामं करत नाही, जसं आहे तसं राहू दे. चला, आपल्याला काही घेणं देणं नाही. हो हो, मला काय काय करावं लागते, काय घेणं देणं नाही, मला काय सुख दुःख आहे द्यायचं मग मला काय घेणं देणं नाही. चला आणि त्या बुढे मजा घेऊन जरा चला.
चला चला, त्या बुढीची मजा तर घेणं आहे आपल्याला, चला.
काय पाहुणे बा, अरे झुंबर काय गावातला काना माहिती आहे का तुले? हा? त्या बुड्याचं
गड्या, आम्हाला काही माहित नाही गड्या, काय झालं का, कोणता कांड झाला बाबा?
अरे बापा, घंटेची माय आहे की नाही, तिच्यासोबत त्या रघुबुड्या चालू झालं ना, त्या दोघाही झांगड. हो, मस्त चिटका चिटकी करून राहिले ती. हं? एका ठिकाणी बसेल असतात रोज. हो, गमतच नाही देईल दोघाईले बी एकामेकाशिवाय आता.
बुडा लपडे खोरच आहे ना भाऊ रे. हा, कोणाला नाही घेतलं त्यानं? हा? त्या बुड्याचं मन आलं म्हणजे बरोबर मौनी टाकते समोरच्या बाईवर. हा, बरोबर घेतली घंट्याची माय. नाही ते बुडी अशी होती का का लोफर हे, तिचा नवरा मेला पण तिनं असे कामं नाही केले रिकामी. या बुड्यानं फटकणं टाकलं तिच्या.
बापा, रोजच बसेल असतात एका ठिकाणी. हो, चिटका चिटकी करतात, गप्पा न हसणं न बोलणं. मी आलो तिकडून तर बसेल असे दोघं बी. हो.
मला अजून माहित पडलं की मोतीराम बुड्यानं पकडलं म्हणून ते. दोघं जण चिटकेले होते तर. हं, मोतीराम बुडा बडबड करत होता बा, माझा दोस्त असा, माझा दोस्त तसा, धंदा मोडला आपण, पार्टनरशिप आता हे झाली न ते झाली, असा बोलून राहिला बा मोतीराम बुडा.
काही नाही, पकडलेच असतील त्या मोतीराम बुड्यानं. त्या मस्त फिरलं असेल ना भाऊ. या रघु बुड्यानं दुकानावर चाटा चुटा मारल्या असतील, बरोबर लक्षात आलं असेल त्या मोतीराम बुड्याच्या, म्हणून त्यानं लक्ष ठेवलं असेल, मागं मागच गेला असेल तो बुडा. खरंच पकडलं असेल त्या बुड्यानं.
त्या रघु बुड्याला पकडलं की नाही तरी तो सुधरत नाही. हा, तरी त्या बुडीचा नाम सोडत नाही तो. हा, पाहिजे तुम्ही घरदार घरदार करतेस तो. हो, डबल जातेस तडीचा, त्याची सोय मुळतच नाही ना. तो लय बेकार आहे बुडा. हं? त्याचं मन फिरलं, त्याचं मन आलं एखाद्या गोष्टीवर, ती गोष्ट केल्याशिवाय राहतच नाही रघु बुडा. हो, त्याचं पहिल्यापासून तसंच आहे. तू मार खाईन बा तो बुडा, हड्ड्या मड्ड्या मोडतीन बा त्या गंठ्याला माहीत पडलं तर. हा, फालतू अगो कामं नाही करायला पाहिजे आवया त्या बुड्यानं. काय गरज नाही नको अगो नको करायची. हा, काय घेणं देणं. लेस तर झिलपी बुडा फुक मारला तर उडून जाते, पण हे रिकाम चोट धंदे बी येतात त्या बुड्याले.
तुम्हाला काहीच माहित नाही, रगीचा माल खाते बुडा. हा, शिलाजीत, केसर, दूध आणि मग काय सटसट वय वय करीन तर काय ना वय. हा बापा, बाहेरून आणते बुडा इक, तुम्हाला माहितच नाही अजून शाळा काय तर बुड्याची. ह, काजू बदाम पिस्ता सारा चांगला चांगला चवना पाहिजे त्या बुड्याला खायले, म्हणून तर तगून राहिला की तो बुडा, नाही तो वर गेला असता.
ते दगड्या लेकाचा रातभर दिवस टोले घेते लोक यायच्यात. हा, उदडेन पादडेन कसे कसे कामं करते बिचारा. हो, रगत वकून राहिला आणि हा बुडा इकडे रिकामे कामं करून राहिला. पण सांगा किती लोफरपणा या बुड्या अंगात भरी आहे का सुद्धा म्हणे लायकीचा. हो, मासारखा असता कंबळाला लाथा मारल्या त्या बुड्याच्या.
आपण चुप राहा चुप राहा, दगड येऊन राहिला इकडे.
हा दगड भाऊ जास्त टेन्शन मध्ये दिसून राहिले बा.
काय करता पाहुणे बा, टेन्शन नाही तर काय तर राजा, रिकाम्या कामं मागा मागा लागले ना माणसाच्या. हा, कामं धंदे सुचून नाही राहिले मले. हा, काय करू मी आता? हा, फालतू टेन्शन आहे मले मामांग.
काय झालं, कशा टेन्शन आहे बा? हा, कसं काय झालं?
मा डोंगऱ्याचं आबाचं माय टेन्शन. हा, रिकामे कामं करते ना ते बुडा, काय सांगा तुम्हाला. हा, अरे गावात बदनामी माही होऊन राहिली. हा, आता तुम्ही अटी उभे आहे की नाही, तुमचाही तोच विषय चालू असेल, मग आबाचाच विषय असेल, दुसरा विषयच नसेल. हा, कुठे मला उभं राहायला जागा नाही ठेवली राजा बुड्यानं. मग एवढा बिनलाजे कामं पाहिजेत काय? आता मी जेव्हा ना मा लग्न करायला लागते हे काही समजत नाही ते थेळल्याला, आणि तो बुडा रिकामे कामं करते.
आपण का डोळ्यानं पाहिलेलं का? हा, लोक सांगून राहिले तसं आहे. हा, कसं डोळ्यानं पाहिलं तर म्हणा माणसानं. काही आता टेन्शन घेऊ नको, जसं आहे तसं राहू दे, जाऊ दे. हा, काही तर बुडा असा घरी रिकामा नाही ते आबा.
म्हणून राहिले बा मा आबा रिकामा नाही, पण साऱ्या गावाला गॅरंटी की हा बुडा रिकामा आहे म्हणून. हा, 25 एकर वावर गमवलं लुगड्या, काय सांगता तुम्ही? हा, आणि तुम्ही म्हणता रिकामा नाही बुडा. अरे मा आबा एवढा रिकामाच कोण नाही, फैली फैली बुडा आहे हा. हा, तुम्हाला काय सांगा.
ए बुड्या बिड्यान काही नशीन केलं आता, जर मन बघ असेल बुड्याचं, जाऊ दे, काही टेन्शन घेऊ नको तू बी. हा, खात पेत जा जा आणि त्या बुड्या नांदी काही लागू नको. हा, तू ये, तू कामं कर आता. त्या बुड्याला दे मोकाट सोडून, कुकडे काही करतो बुडा.
ते जमणार बाबा हे चोपड सापडला, काही नाही केलं म्हणतात हे बी. हा, बुडाले का बुड्याले सुसून देऊन राहिला तिकडे. हा, साऱ्या गावाचा लोफर बुडा आणि हे चोपड चापड करून राहिले बरोबर लोणीला हातातल्या का हा पाहुणाही बरोबर आहे.
पाहुणे बा, मी काही करत नाही बाबा, काही म्हणत बी नाही त्या बुड्याले. त्या बुड्या मनान जो जसं करत येईन तसं करू द्या. हा, काही घेणं देणं नाही मले. हा, त्या बुड्याचं पाप पुण्य त्या बुड्याला माहीत. कसं आहे माहिती आहे का दगडू, टेन्शन घ्यायला पुरत नाही. हा, कसं जे होणारी गोष्ट आहे ते झाली, होणारही आहे. हा, मग तिथे आपण काय टेन्शन घेता? त्या बुड्याची सवय मोडणार आहे काय? हा, जी त्याची खोड मेल्याशिवाय जात नसते. मग फालतू नांदी लागून बी काही फायदा नाही. आपल्या डोक्याला खराब आहे ना, घेणं देणं. हा, कशाला आपलं डोकं मॅट करायचं? हा, त्या बुड्या बुड्या डोकं फोडून काही फायदा नाही.
काही टेन्शन नसतो घेत, पण असे लोफर कामं चांगले नाहीत ना. हा, काही गरज आहे का आता? मा काल लग्न करा लागते, कोणी मला पोरगी देईन काय? मा आबा एवढा लोफर असल्या. हा, सांगा आता. हा, मा बायकोले धरीन त्याची गॅरंटी नाही बुड्याची. ह्या काही करू शकते हा बुडा. ह्या बुड्याचं कसं, हा, वय वय भलतं करते ना.
हो गड्या दगडू, तू काही टेन्शन घेऊ नको बरं. चाल बरं तिकडे, चाल बरं, शांततेत बसू आपण. हा, सावलीत चाल.
बसत नाही उठत नाही, मी चाललो घरी. हा, माझा काही टाइम नाही आहे.
थांब ना रे दगडू, थांब ना.
नाही थांबत, तो गेला घरी. आता कुठे थांबणार आहे तो? त्याच्या डोक्याला किती टेन्शन आहे त्याच्या आबाचं. हा, ते बुडं लोफर काम करून राहिलं, टेन्शन आले येऊन राहिलं.
खरंच आहे बाबा हे. काय बाबा, कसंच काय सांभाळा बा यानं. अरे गडू, याच्या मागे जाऊन आपण. चला चला.
नाही आता हे घुबडा का आल्या आल्या माय बाई, तर यायले माहीत पडलं वाटते बाई. करतात हे आता चौकशी. जातो माय बाई आता हे माय डोकं मॅट करतात आता. या डंगऱ्यानं फालतू घोर केला ना, फालतू घोर केला ना या डंगऱ्यानं. डंगऱ्या आलं नसतं, घरात घुसलं नसतं, तर एवढं कांड झालं नसतं, कोणाला माहिती झालं नसतं. मीनच म्हटलं चला बापा चला बापा घरात, फालतूच बापा मीनं घेतलं डोक्यात टेन्शन माय.
हो माय, तू तर लयच चालू निघली हो, हा? काय ढंगळे करतो तू तर? वय झाली ना किती, हे ढंगळे शोभतात का तुले?
काय केलं माय मी काय केलं असं एवढं बोलून राहिला तुम्ही तर?
काय केलं? तोंड वर करून विचारून राहिली. हा, एवढी लोफर माय बाई, वय गेली ना तुझी सगळी, हा, पण सोय नाही आली अजून. काही वाटू दे ना जराशी. बुड्यानंच पकडलं ना तुले, हा, अजूनही म्हणून राहिली मी काय केलं? तुला तर वाटायला पाहिजे की या बुडीला सगळं माहित असेल म्हणून. आपण काय म्हणा, काय केलं मी ना, काय केलं मी ना. सावटपणा भरेला ना बी तुमच्या अंगात. हा, वायरी आली ना तुम्हाला तरी एवढे ढंगडे चालूच आहेत. हा, सून आली काही म्हणीन की काही पोरगा काही काही लाजच नाही तुम्हाला तर जराशी. काही कोणी काय म्हणीन बोलीन तर असा विचार नाही केला जरासा की पोरगा काही म्हणीन की काही, काहीच नाही घेणं देणं. पोराचं झालं ना लग्न झालं, आता तुम्हाला करायचं आहे का लग्न दुसरं?
काय बोलून राहिल्या माय तुम्ही, हा? काय बोलून राहिल्या? तुमच्या जिभेला जराशी हाडगीड आहे की नाही? हा? मनात येईन तेच बोलून राहिल्या.
तुम्हाला काही लाजागिजा वाटतात की नाही? हा, तुम्ही ना पाहिलं का मले? तुम्ही पाहिलं काय आल्या मोठ्या टंगटंग करत माझ्याजवळ? तर पाहिलं ना देखणं ना आल्या मोठ्या माझ्याजवळ.
वाटू दे ना जनाची नाही तर मनाची. त्या बुड्याला चिटकेल होती ना तू, पाहिलं नाही का? पाहिलं नाही का मग बुड्यानं? बुड्यानं तुला रंगे हात पकडलं ना, तरी काही लाजच नाही वाटून राहिली तुले. ते वरतोंड करून बोलूनच राहिली, मीनं काय केलं, मीनं काय केलं, जसं काही या गावातल्या लोकांना कोणाला माहीतच नाही. शिल्लक वानाची मै बदनामी करू नको हा. मै बदनामी करून राहिली का तू? कोणता बुडा होता हो? अनभर माझं हा, कोणा सांगलं तुले तर? अनभर माझं. आणि कोणाला चिटकेल होती हो मी? हा, कोणाला चिटकेल होती? काही लावून राहिली काय? मनाचे पोवाडे बांधता का जास्त? नवरा मेला तर मी कोणाला जोड नाही येऊ दिलं आणि आता कोणाला जोड येऊ देईन व, हा? शिल्लक धंदे करून राहिले तुम्ही मोठे हा. मनातीन ते बघून राहिले, काही लाजा वाटायला पाहिजेत ना तुम्हाला? आल्या मोठ्या वर तोंड करून माझ्याजवळ मला विचारायले असं तसं हा? काही वाटायला पाहिजेत ना तुम्हाला? मी तशी दिसून राहिली का तुम्हाला? काय माय बाई, लाजून की आमची काढून राहिल्या? पकडल्या ना तुम्ही, बंद्या गावात झाली ना बघ. ते का खोटा आहे का मग? खोटा आहे का ते? चोर तर चोर आणि वर शिरजोर आहे ना ते. ते आपल्याला बोलून राहिली ना, तिचा झाक झाकून राहिली ना ते. जसं काही तिला वाटते की आपलं कोणाला माहीतच नाही, भांड उघडं पाडून राहिलं तर. तुम्ही जास्त शिल्लक बोलू नका हा? निघा तुम्ही अटून लवकर. हा, तुम्हाला कोण सांगलं होती माझ्या घरी यायचं आणि चोंबडे धंदे करायचे? आता काय काय आम्ही तुझ्या घरी राहायला आलो, पण तुझे ढंगडे जरासे कमी करणं. तुझी वय आहे का ते? हा, बुडेन बाडे वागवायची हा? या वयात लग्न करता काय शोभते का तुले हे, हा ढंगडे? पोराचं लग्न झालं ना, सून आली ना तुले, हा? तरी तुझे चालूच आहेत ढंगडे. बंद करणं जरासे आता. लोफर बाई लोफरच राहत असतात त्या बाया. तुम्ही कुठे सांगून राहिले त्याले? त्याच्या नांदी नका लागू तुम्ही. हा, चला आपण घरी. कुठे नांदी लागता अशा लोफर बायाचे? भाऊ शिल्लक वानाचे, तुझी खानदान सगळी लोफर. मला काय म्हणून राहिली लोफर? काय लोफरपणा पाहिला होता ना माया? हा, तू लोफर आहेस तर त्या सध्याला चिटकेल होती, तुला माहित नाही वाटते आम्हाला. हा? तुला वाटते की कोणालाच माहित नाही, पण बंद्या गावात होईल ना तुया काय ढंगडे सांगून राहिली होती मला? हा, शिल्लकपणा आटी चोदेरे आली. कस पा पहिले मग या ना लोकांच्या घरी तोंड दाखवायले आली मोठी माझ्या घरी तो वर तोंड करून आपलं फाटकं तर फाटकन आली मोठी दुसऱ्याचं शिवी आली. चालून राहिली का थेट घे तू? हा, कोणत्या सध्याला चिटकेल होती हो मी? तुला पाहिलं का मला? तुला पाहिलं ना सगळ्या गावातले ना, म्हणून तर म्हणून राहिली की नाही मी. मला माहित पडलं ना ते. हा, म्हणूनच म्हणून राहिली तुले. शिल्लक धंदे करू नको बरं. निघ तुझ्या रस्त्यानं आता. हा, मला जुनं उकरून काढायला नको लावू, नाही तर पुरं तुझ्या पोथी पुराणच काढीन मी. हा, शिल्लक जर चबरशी नटी तर निघ लवकर उठून. चला माया त्या हिच्या नांदी नका लागू, शिल्लक आहे ते, विफरेल आहे ते. आता काय चला म्हणून राहिली हो? हा, तुझे पोथी पुराण उकरलं म्हणून काय लाज वाटून राहिली का तुले? हा? निघली का आता घरी? शिल्लक नका बोलू माय बाई, शिल्लक नका बोलू ना. हा, झाक नका झाकू ना तुमचा बी. हा? तुम्ही आहे त्यातल्या जाणं, तुमचे रंग नका दाखवू ना तुम्ही. हा? चला त्या चला ना, हिच्या नांदी नका लागू माय बाई, ते ते मॅट आहे ते. चल चल, थांब ना चावट खाणीचे, थांब ना. हा, चालली का आता? गांडील पाहिलं ना, चालली ये ना. पोथीपुराण उकलतो ना तू, अजून राहिलं सुईलं ते. ते म्हणते ते लोफर गिफर, हे साऱ्या गावाचे लोफर. आली मोठी अटी वर तोंड करून आणि मला विचारून राहिली तुम्ही अशा आणि तशा. काही लाजही वाटत नाही जराशी. कोणाला सांगून राहिली, कोणाला ज्ञान पाजून राहिली हे काय सांगा? त्याच्या भरोशावर तिचं घर चालून राहिलं सगळं. नटी आली मोठी ज्ञान पाजेले ते लकवानाच्या बाया हेच असतात रिकाम टेकड्या. चालल्या उठल्या की सुटल्या, याच्या घरी जाऊ दे आणि त्याच्या घरी जाऊ दे चिवड्याले. हेच काम असते सगळ्या गावातल्या बायाले चिवड्याचं. आता येता घोबडा तुम्ही. आता म्हणजा मला असं की तसं. हं, नाही तुमच्या झिट्या उपटल्या तर मग म्हणजा आता तुम्ही.
रावजी बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महाराजी जी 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 जी. या रावजी बसा भाऊजी. शिटी वाजली गाडी सुटली, शिटी वाजली गाडी सुटली, आणि बाई पदर गेला ना वर, बाई जपून दांडा धर, आणि बाई जपून दांडा धर.
आहे ना तिचा दांडा धरायले बाईला काले बोलवता. या या, धरू का दांडा? कोणता आहे तर? मस्त लोफर गाणे सुचून राहिले. या रावजी न बसा भावजी. हा, शिटी वाजली न गाडी सुटली, दांडा धरू का हाती? हा हा, मस्त आहे, हा? हा, बुडा लई इचरावला ले.
अरे हो, मला काय गाणे म्हणाले मना करतं का तू? हा हा, तुझं लय झालं गड्या. हे न करू, ते न करू, ढमक न करू, ढमक न करू. हा, त्या म्हटलं ऐकू काय मी?
भंग म्हणा काही दुसरं म्हणा काही, पण आपल्या आपण आलो फोर, आपल्याला काय त्याच्याशी सुचणार नाही. हा, दांडा सुटला आणि गाडी सुटली हेच येणार आहे आपल्याला, दुसरं काय येणार आहे? हा, लोफर आहे आपण साऱ्या गावाचे.
हो हो, दगड्या, तू जास्त शिल्लकपणा करून राहिला. कोणते लोक कामं केले म्या? हा, आता मला आठवलं गाणं म्या म्हटलं. हा, मग गाणं म्हणाले काही आहे काय? म्हणजे गाणं म्हटल्यानं लोक लोफर होतात असतात काय?
एवढा नालायक माणूस या गावात नाही कोणी. वय काय तुम्ही काय करून राहिले? आपला मान सन्मान आपल्याला दिला पाहिजे लोकांना. आणि तुम्ही राजा आवाज बाया पटून राहिले. ह, जरा ही लाज वाटली पाहिजे तुम्हाला, जनाची नाही तर मनाची. हा, की अन्न खाता गु खाता? हा, लोफर आहे साऱ्या गावात लोफर बुडा.
कोणी सांगितलं मी ना कोणती बाई पटवली? हा, काय झालं, काय भानगड काय, मला काय समजून नाही राहिलं.
कोणीही सांगो, हा काय चोरानं सांगितलं. हा, पण तुम्ही ना बाई पटवली की नाही एवढं सांगा. आता बुढे घरी काल जात असता उठली सुटली किराणा घेऊन बसायला तरी काही गरज आहे का? हा, रिकाम तर धंदे करायचे. हा, जास्त वय वय करून राहिला काय? हा, मारू का बुक्का दडी?
ये मार मार बुक्का मार ना. हा, तटीच काल मारतो, मला खलास करून टाक तू. हा, गावातले लोक काही सांगतील तुला तर काही ऐकतं का? आराम करा. हा? हं? कोणता किराणा नेला म्या आणि कोणता काय केलं आणि कुठे जाऊ जाऊ बसत असतो मी? हा, मटनच्या दुकानावर बसू बसू माझी थंडी गार होती का? मग गाडीला कडक्या पडल्या त्या खुर्चीवर बसू बसू. हा, त्या दुकानावर बसतो का त्या खुर्चीवर असा ढुंगणाला घाम येते, एवढा घामा व्हायला का तुला काय सांगू, अशा खाजवतात. हा, मा मला माहिती आहे काय आहे तर. आणि हा म्हणते बाई बटोली आणि किराणा घेऊन जाते म्हणते.
ते खोटं बोलणं कमी करा. तुम्हाला त्या मोतीराम बुड्या रंगे हात पकडला ना, हा? आणि आता सरपंचा दुकानात मी चहा साखर आणायला गेलो, सरपंचाने मला सांगितलं त्या आबानात बघायला कालच किराणा नेला. हा, कुकडे गेला मग तू किराणा? घरात नाही, दारात नाही, कुकडे ठेवला कुठे मग तो किराणा? हं?
अरे हो लेक, मला आठवलं आता. अरे बापा, तरी भंडारा नव्हता का काल? तटी जात नेऊन दिला ना बाबा मी ना. ते पोरं मानांचीच लागल ते की गळ्या पुढे बा भंडारा दे, सामान द्या सामान द्या. मग ते देऊन टाकलं. मग त्यांनी शिरा गेलता, लापशी गेलती चांगली. मग त्याच्यात पाहिजे ना काय ना काय, म्हणून मी घेऊन गेलतो बा.
चाटा नका मारू ना, चाटा नका मारू ना. हा, पांडे झाले ना खालचे वरचे. हा, मुखात दात नाही राहिले तरी खोटं बोलणं चालूच आहे. हा, अरे जराशी लाज नाही वाटत राजा तुम्हाला खोटं बोलताना? जीभ झडेल पाहिजे तुमची. हा, बी नकली असं वाटते कमळात लात मारा, पण मी आज जबान दिला नामदेव भाऊले म्हणून. अरे मी मारलंच तुम्हाला आज खरं. माझं मला डोकं दुखून राहिला आता. हा, असं वाटतं जीव घ्या तुमचा. हा, एवढा नालायक आबा नसला तर पुरला.
लाग रस्त्यानं हो भाषी नको शिकवटीस. हा, माई इस्टीड आहे माया, मला काय करायचं आहे मी पाहिजे. हा, तू काही शानपणा शिकून राहिला रे मला? हा, चबऱ्यावानाच्या ऐकून राहिलो तर तू शिल्लकच भादरून राहिला जास्त. होय तिकडे तू निघ. साल्या शिकून राहिला मला तो बकडीचा. हा, मला शिकवत येतो. हा.
शिल्लकपणा करू नका, हवाशी गिबाशी काढू नका. हा, मी काहीच पाहणार नाही. मस्त गरम व्हायला आता सांगून राहिलो मी. हा, मा एक आटा पडला असं समजून झाला तुम्ही. हा, तुम्ही राजा कुठलंच नाही ठेवलं ना, तोंड दाखवायला जागा नाही ठेवली ना या वयात. लाजा बिन लाजे धंदे हे. हा, लाज वाटते काही जराशी? हा, अजूनही तोंड वर करून सांगणं चालूच आहे, बोलणं चालूच आहे. बिन जरीच लाज नाही वाटत. आपल्या दोस्तासोबत दुश्मनी करून घेतली ना, धंद्यात पार्टनरशिप सोडली ना त्या बुड्यानं. हा, तुम्हाला काढून दिलं ना घराच्या बाहेर. लाज वाटली पाहिजे ना अजून बी.
मामी पाहून घेईन, चाल निघतो. हा निघ. हा, साला मला शिकवत येतो. हा, मामी पाहिन जाय होय, कोणती बुडीन कोणता बुडा आणि कोण काय म्हणतीन, कोणता दोस्त आहे माय. हा, गेला चुल्यात भोकात तिकडे. हा, सांगू नको मला. हा, पार्टनरशिपच्या भरोशावर आहे का दुसरा धंदा टाकी त्या बाजूला दुकान टाकीन दुसरा. तो काय समजून राहिला मला? कमी समजून राहिला का तू? हा हा, अजूनही मनगटात जोर आहे या गड्याच्या. हा, शिल्लक नाही शिकवायचं आपल्याला, चाल निघ. हा, चालला 6,000 रुपयाची कमाई नाही, शिल्लकपणा शिकून राहिला मला तोटी.
काय काय हबाळ्यात मारू एखादी. हा, बिन लाजा खाणीचं डगर. हा, जराशी लाजणी. हा, जनाची नाही मनाची चाटेल पाहिजे नुसता. हा, बाई दिसली की असा लाय टपटप गाय दे. हा, लाज नाही वाटत जराशी बी जनाची नाही मनाची असा वाटते हबळलं नाही असं मस्त मोठा गोटा टाका 50 किलोचा खालाच एका दिवशी. हा.
शिल्लक नको झालं, नेल निघ अडून. चालला 6,000 ठणठण करते दिसत टनटन कोणा भरी करून आला रे. हा, त्या काय दोन दबे लाव का मी त्या निघ अडून.
नाही, थांबा, तुम्हाला दाखवाच लागते.
किरण.